नमस्कार प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज मी तुम्हाला सिकल सेल या विषयावरती माहिती देणार आहे. आता सध्या आपल्या राज्यामध्ये एकूण एकवीस जिल्ह्यांमध्ये सिकल सेलची मोहीम राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर सिकल सेल या आजाराविषयी माहिती देण्याकरिता आपल्या प्रत्येकांच्या घरात आरोग्य सेवक व सेविका येणार आहे व त्या तुम्हाला सिकल सेल या विषयावरती माहिती देणार आहे व तुम नवीन सिकल सेलचे रुग्ण शोधण्यासाठी ही मोहीम आहे. या मोहिमेअंतर्गत जे नवीन रुग्ण मिळतील त्यांना औषध उपचार पुरवणे हा शासनाचा मुख्य उद्देश आहे. तर तुम्हाला आधी आम्ही मी सिकल सेल या विषयावर माहिती देणार. सिकल सेल हा असा आजार आहे की तो अनुवंशिक आहे. तो आपल्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीला होत असतो, म्हणजे आपल्या आईवडिलांकडून किंवा आपल्या पूर्वजांकडून तो आपल्याला येत असतो. त्यामुळे तो आजार टाळता येत नाही. जर एखाद्याला झालेला असेल तर तो आजार जात नाही, तो आजार आपल्यासोबत कायम स्वरूपी असतो. आणि सिकल सेल दोन प्रकारचे असतात, एक असतो ए एस प्रकारचा आणि दुसरा डबल एस प्रकारचा. ए एस प्रकारचा सिकल सेल हा वाहक सिकल सेल म्हणून ओळखला जातो आणि दुसरा सिकल सेल डबल एस म्हणजे रुग्ण म्हणून ओळखला जातो. जर दोन ए एस प्रकारच्या रुग्णांनी आपसामध्ये विवाह केला तर त्यांना जो जे अपत्य होते ते सिकल सेल डबल एसवाले होतात. त्यामुळे आपसात विवाह करणे शक्यतो टाळले पाहिजे. त्याच्याकरिता सिकल सेल जर रुग्ण असेल, त्याने एस प्रकारचा सिकल सेल रुग्ण असेल तर त्यांनी निरोगी व्यक्तीशीच विवाह केला पाहिजे, जेणेकरून त्यांना होणारे अपत्य हे ए एस प्रकारचे किंवा निरोगी होऊ शकतात. आणि इतर जर दोन ए एस प्रकारच्या रुग्णांनी आपसात विवाह केला तर त्यांना होणारे अपत्य हे नेहमी डबल एस रुग्णच होत असतात, म्हणून त्यांनी आपसात विवाह करायचा नाही. आणि जर डबल एस प्रकारच्या रुग्णांनी पण देखील निरोगी व्यक्तीशीच लग्न करणे आवश्यक आहे की ज्यांचे अपत्य हे निरोगी राहील. जर ए एस आणि डबल एस रुग्णांनी एक आपस्त्र एकत्र लग्न केले तर त्यांना होणारे बाळ हे नेहमी नेहमी ए एस डबल एस प्रकारचे असते आणि ते नेहमी आजारी होत असतात. कारण हे हा असा आजार आहे की ज्यामध्ये आपल्या ज्या ब्लड रक्ताच्या पेशी असतात त्या रक्ताच्या पेशी या विळ्याच्या आकाराच्या होत असतात आणि ज्या विळ्याच्या आकाराच्या होत असल्यामुळे जिथे जिथे आपल्या याच्यात जॉईंट असते किंवा आपल्या हाताला जिथे जोड असते तिथे तिथे ते अडकतात, त्यामुळे आपल्याला खूप वेदना होत असतात. म्हणून जे सिकल सेल रुग्ण आहे त्यांना ओळखून त्यांना औषध उपचार पुरवणे हा शासनाचा मुख्य उद्देश आहे. तर या मोहिमेअंतर्गत आपल्याकडे जे आरोग्य सेवक आणि सेविका येतील त्यांना तुम्ही आपली माहिती द्या.
आणि त्यांच्याकडून माहिती घेऊन तुम्ही आपल्या आजाराला आजार असेल तर औषध उपचार करण्यासाठी प्रवृत्त व्हा. आणि नेहमी लग्नाच्या आधी, विवाहाच्या आधी सिकल सेलची तपासणी करून घ्या की जेणेकरून भविष्यात तुमच्या आयुष्यात दोन ए एस प्रकारच्या रुग्णांनी आपसात विवाह व्हायला नको, याकरिता विवाहाआधी तपासणी करणे गरजेचं आहे. आणि विवाहानंतर देखील जर तुम्हाला ए एस प्रकारचा रा आजार असेल तर दोन्ही व्यक्तींना असेल तर बाळ ठेवू नका, त्याच्यापेक्षा तुम्ही एखादं बाळ अपत्य अबॉर्ट करू शकता किंवा दत्तक घेऊ शकता, ज् ज्याच्यामुळे त्या बालकाला हा आजार होणार नाही व समोरच्या पिढीला जाणार नाही. आणि ए एस प्रकारचा असो की डबल एस प्रकारचा रुग्ण असो, त्याने आपसात विवाह कराव करू नये, त्याने निरोगी व्यक्तीशी विवाह करावा की जेणेकरून तो आजार समोरच्या पिढीपर्यंत पोहोचणार नाही. या आजाराची लक्षणे म्हणजे या आजारामध्ये आपल्या शरीरातील रक्ताची कमतरता होत असते. डबल एस प्रकारचा ज्यांना आजार असतो त्यांच्या शरीरामध्ये रक्ताची खूप कमतरता होत असते, ज्यामुळे त्याला वारंवार रक्त पुरवठा करावा लागत असतो बाहेरून. तर ते टाळण्यासाठी तुम्ही नेहमी ए एस प्रकारच्या व्यक्तीने किंवा डबल एस प्रकारच्या व्यक्तीने निरोगी व्यक्तीशीच विवाह करणे आवश्यक आहे, कारण ज्याच्यामुळे आपल्या समोरच्या पिढीत तो आजार जाणार नाही. एखादी झाला तरी त्याला ए एस प्रकारचाच रुग्ण होईल, म्हणजे तो वाहक होईल, परंतु तो रुग्ण होणार नाही. तो सामान्य एस प्रकारचा रुग्ण हा सामान्य जीवन जगू शकतो, परंतु डबल एस रुग्ण हा सामान्य जीवन जगू शकत नाही. त्यामुळे नेहमी तुम्ही काळजी घ्या. जर तुम्हाला सिकल सेल असेल तर तुम्ही निरोगी व्यक्तीशीच विवाह करणार करा की जेणेकरून तुमच्या समोरच्या पिढीत तो आजार जाणार नाही. आणि या आजाराची औषध उपचार गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये अगदी मुक्तपणे याचा गोळ्या आणि औषधी मिळत असतात. तर तुम्ही या आजाराचे औषध उपचार करण्याकरिता किंवा औषध घेण्याकरिता तुम्ही गव्हर्मेंट हॉस्पिटलशी संपर्क साधू शकता. व आपल्या सर्वांना विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ सर्वांनापर्यंत पोहोचवून या व्हिडिओतील माहिती सर्वांना पोहोचवून सिकल सेल या विषयावरती जनजागृती करण्यास सहकार्य करा व तुमच्या एरियात, तुमच्या भागात जर आरोग्यसेवक किंवा सेविका येतील त्यांना योग्य ती माहिती देऊन तुम्ही सहकार्य करा. आणि माझाच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशी पोहोचवता येईल याकडे लक्ष द्यावे, ही जास्तीत जास्त पोहोचवा. माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.